私はあしたの会議でとじ、私はあしたの会議で、私はあしたの会議で、したの会議で、私はしたの会議で、私はあしたの会議で、私はあしたの会議で、私はあしたの会議で、私はあしたの会議で、私はあしたしの会議はあ સન્માન વ્યાસ અને હજારો સંખ્ય સી જળફાન સેવની સભા પોલીસ પાંચ વાગ્યા પછી पाच नाही सहा बंद होईल आणि दोन दिवसांनी आपल्याला मासाचा निर्णय घेत आहे तो घेत असताना ज्यांनी आयुष्य वेळ ज्या कुटुंबाने आयुष्य वेळ या भागातल्या लोकांची सेवा केली त्यांची જે અભ્યાસ મોહિત ફાટી ખૂલ વાણસ વચન છે અને મોટા મતાને તેમના દેશા લે કે સગા પ્રતિનિધિ તેઠિકાણી વાય કઈ લોક વ लोकसभा योजनेवरती या तरुण माणसाला कसा, कसा फात होता तिथं कोणत्याही वेळी दाईच मला अशी गमत वाटते की अशा लोक कसा करतात लोकशाहीमध्ये काम करण्याची हिंमत करतो आणि समाजाची ती या गोष्टी असल्याच्या नंतर वय कधी आरोप होत उदाहरण सांगायचं झालं माझ्या वयाच्या सव्वीसा वर्षी मी महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेलो सव्वीस वर्षामध्ये एकोणतीस वर्षामध्ये मंत्रिमंडळाचा मंशी झालो आणि सदतीच्या वेशी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहतो तिथं वय काय अजून आलेलं आणि इथं घराची पार्श्वभूमी आहे इथं आल्याच्या नंतर मी सहजच विचार करत होतो की एकेकाळी माझ्या राजकारणातल्या सुरुवातीच्या काळामध्ये मी कधी कधी आकृनला येत असे माझे मोठे भाऊ अफासाहेब फवार शंकरराव मोहितांच्या बरोबर कार्यकारी संचालक म्हणून काम करत होते आणि त्या दोघांचे एक वेगळी नाते संबंध होते आणि दोघांच्या डोक्यामध्ये एकच विचार असायचा की या सगळ्या फैसाचा विकास कसा करायचा आणि शंकररावजींनी आयुष्यभर हे काम केलं अनेक प्रश्न होते त्या काळात दुष्काळ असायचा पाण्याचा प्रश्न नसायचा आणखी काही गोष्टी जोरधंदे व्हावेत अशा प्रकारची त्यांची अपेक्षा असायची कारखांना उत्तम चालला पाहिजे त्याबद्दल त्यांची भावना असायची सतत एकाच गोष्ट धोक्या म्हणजे विकास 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 लागाचा विकास आणि लोकांच्या संसारामध्ये मुझे, कसा मदन करता येईल हेच काम त्यांनी उभं आयुष्यभर केलं मला असंच आहे की हे वेजलीचं धरण आहे त्या धरणाच्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले होते त्या काळात आणि त्याच्यामध्ये सरकारमुळे त्यांचा वाटा मोठा होता आणि त्याच्यावरचं कारण हे होतं की या भागाच्या शेतीला पाणी लावणे माशियाचा थोडा भाग शोधा अकृंचा भाग शोधा माळीनगाचा भाग शोधा तर या सगळ्या मंडळ भागातून मंगलवेद्याचा पंजाब तालुक्यात जा सगळीकडे एकच फीक असायचं आणि ते म्हणजे ज्वाळी मंगळवेढाची ज्वारी ही प्रसिद्ध असायची आणि ज्यावेळेस हे धरण या ठिकाणी बांधलं त्या धरणाच्या उद्घाटनाला त्यावेळे देशाचे ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण हे आले होते त्या कार्यक्रमाला मी हजर होतो कार्यकर्ता म्हणून आणि चव्हाण सरांनी भाषण केलं ते भाषण माझ्या लक्षात कायमचं आहे भाषण काय केलं की धरण बांधले इथं त्याच्या आधी ते वाणी चंद्रभागेतनं जायचं पंढरपूरपर्यंत महाराष्ट्राच्या काना कव्ह्यातनं वारकरी शितायचा स्नान करायचं आणि फांडुरंगाचं दर्शन करायचं सर्वांसांनी भाषण केलं की फांडुरंगा ही तुझी नदी आणि या ठिकाणी आजवली तू आढळली आमच्या राज धरणार नाही आवड खात्री आहे तर आम्हाला इथं तुझं पाणी आजवायचंय तुझी चंद्रभागा आहे उजनीच्या धरणात आम्ही ते आढळणार काढणार आणि या भागाची जीव जी शेती आहे त्यांच्या शेवराला पाणी देणार तुझं असं वाटेल की हे धरण आम्ही बांधलं तुझी नदी आम्ही आढळली त्यावेळेस तुझं दर्शन आम्हाला कसवायचं तुम्ही काही चिंता करू नका आम्हाला तुझं दर्शन होईल आणि हे फांडुरांना या भागामध्ये जी ज्वारीची फिकं घेतली जाते त्याचं वहार त्याचं कनिज हे वारदार असेल आणि त्या कणसाच्या ज्वारीच्या दाण्यामध्ये माझ्या भाऊबांधांना शेतकऱ्यांना तुझं दर्शन त्या ठिकाणी येईल हे उदाहरण त्यांच्या ठिकाणी दिलं होतं आज मला दुसऱ्या गोष्टीचे असते मी अनेकदा प्रवास करतो कधी सोला फुरला जातो कधी हेलिकॉप्टरवर जात असतो आणि खाली उजनी लागली की मला जुन्या गोष्टी आसवतात आणि उजनीकडे माझी नजर दिली तर माझी झोप खराब होती काय ते खाणी काय ते त्याच्यामध्ये काय बदल काय म्हणतात त्या वरणं ते वाहून येतं सगळं त्या एक दोनदा त्या विजणीचं प्रत्यक्ष पाणी कसं आहे हे बघायला मी माझ्या ड्रायव्हरला सांगितलं गाडी घाल त्या गा। बाजूला आणि बघितलं हातामध्ये छोडं पाणी घेतले त्याचा वास काय येत का होता फिरणं शक्यच नाही अतिशय गरीचं पाणी आणि असं शिक्षण या ठिकाणी होत असताना एक राज्य राज्यकर्षे एका कायदे असे होते की त्या काळाने त्यांचं घरदार शेती समृद्ध केली आणि आज वेगवेगळ्या रोगांना निमंत्रण दासाला निमंत्रण पर्यावरणावर निमंत्रण या सगळ्या गोष्टी आजच्या सकाळामध्ये होतात त्याचं महत्वाचं कारण लोकांच्या हिताच्यासाठी सत्ता वापरायची असते आणि त्या सत्तेनं परिसर वाढल्याचा असतो याची आश्वान आजच्या सरकारना आजच्या राज्यकर्त्यांना यत्ती तिथे लागली शंकर मोही त्यांनी संस्था काढल्या तर शिवगंगा दुधाचा व्हायचा रस्त्याने जाताना तर मुंबई करेन इथलं दूध जास्त हे दिसतंय त्या दुधाने शेतकऱ्याला जोर धंदा दिला शेती सुधारण्याला मदत झाली उत्पन्नाचं साधन झालं अशा अनेक गोष्टीच्या त्या काळाच्या या नेतृत्वाने तयार केल्या आणि भागाचा चेहरा हा त्या ठिकाणी बदललेला आहे आज या सगळ्या विधायक गोष्टीकडं राज्यकर्त्यांचं येत्यांची ती लढण आहे प्रधानमंत्री चाले माैसेचा निवडणुका एक वेळ आहे की आपण जो काही लोक निवडणुका आहे त्यामुळे देशाच्या प्रधानमंत्र्यांना मासेरचा लुका असो सोलापूर जिल्हा असो पुणे जिल्हा असो हे सगळे जिल्हे समजायला लागले आम्ही ऐकायचं फुली की कधीतरी वर्षातनं दहा वर्षातनं नेहरूनची एखादी सभा ही सोळा फुले असायची आता प्रधानमंत्री द्यायला येत येतात हा प्रधानमंत्री आम्ही समजत होतो हा देशाचा प्रधानमंत्री असतो पण आम्ही व्यक्त झाली दहीर निवडणुकीला फॉर्म भरायचा निकाल घेतल्याच्या नंतर हे देशाचे प्रधानमंत्री तर आठवडा मंत्री आहे जर आठवडा असं येणारच म्हणून कळलं एका अधिकाऱ्याने सांगितलं आम्ही गर्वलीत आहोत का तर माणसांची आणखी एक चक्करच आहे या बाबा आमची त्यांना विनंती एकच आहे की तुम्ही हेलिकॉप्टरने येऊ नका तुम्ही विमानाने येऊ नका तुम्ही तुमची गाडी घेऊन या आमचे रस्ते ते देत होते सुद्धा त्याचा उभा त्या ठिकाणी होईल आज हे मुख्यमंत्री प्रधानमंत्री करतात काय काय क्षणी केलं दुसऱ्या देशाचा प्रधानमंत्री हा सगळं देशाचा असतो देशाच्या हिताचा विचार करत असतो आम्ही लोकांनी मी केंद्र सरकारमध्ये दहा वर्ष काम केलं त्याच्या आधी मी केंद्र सरकारमध्ये संरक्षण खात्याचं काम करतो माझ्या आधी यशवंतराव चव्हाण तो संरक्षण खात्याचे मंत्री होते आम्ही लोकांनी काय केलं आम्ही लोकांनी संरक्षण खात्याचे कारखाने काढले पण एका महाराष्ट्रात काढले नाही ते सर्व देशाच्या अनेक राज्यात काढले तिथल्या सर्व वेळांना हाताला काम दिलं आणि विकेंद्र स्वरूपामध्ये कारखानदारी वाढेल कशी याची खबरदारी आम्ही लोकांनी घेतली आज मोदी साहेबांच्या राज्यामध्ये कुठलाही नवीन प्रकल्प निघाला की नाही गुजरातचा अनेक प्रकल्प एक जगाची ओठी टेलिफोनची कंपनी त्यांनी तळेगावला जागा घेतली होण्याच्या ऐंशी हजार मुलांना काम देणार होत सरकार बदललं आणि मोदी साहेबांच्या काळाची साठी हलवली गुजरातमध्ये एक औषधाची खाटी रायगड जिल्ह्यामध्ये होणार होती त्या ठिकाणी दहा हजार लोकांना काम मिळणार होतं सत्तामध्ये मोदी साहेबांच्या ताजुसीमध्ये ती औषधी कंपनी रायगडवर हलवली आणि गुजरातमध्ये गेली कुठल्याही महत्वाचं काम प्रकल्प हा इथे निघाला निघाला की यांची नजर गेली की लगेच आपल्या लक्षात येतं आता हे हलणार आणखी कारखानदारी गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न प्रत्येक वेळेला असतात गुजरात हे आमचा भाऊ आहे गुजरातचा विकास होऊ नये असा नाही म्हणत नाही पण गुजरातचा विकास होत असताना दुसऱ्या भावाच्या संबंधीचं त्याच्या घर उभं करण्याच्या संबंधीचा घेतलेला कार्यक्रम का बंद करायचा आणि तो दुसऱ्याकडे हलवायचा ही भूमिका देशाचं नेतृत्व करणाऱ्यांना सोबत आहे आणि ते काम आज मोदींच्या काळामध्ये होत आहे आणि त्यामुळं आज त्यांच्यासंबंधी आज बोलणं अवघड झालेले आहे आज मी बघतो मोदी साहेबांचं वैशिष्ट्य आहे असंच बोललं प्रधानमंत्री कधी खोटं वेळ नसतो साधारणचा असा समज होता आणि नाहीच्या गोष्टी सांगायच्या आजीच्या आदिशांनी सांगितलं काही उदाहरणं दिली त्याची का आज प्रधानमंत्री कुठेही गेले की राहुल गांधी होती का करते का कर राहुल गांधीचा उल्लेख शहा झाले म्हणून कर अरे होती गमत आहे का राहुल गांधीं तुमचं काय भरवा आज एक तरुण माणूस देशाच्या समाजकारणाच्यासाठी कशा कन्याकुमारी पासून काश्मीर फळेन चालत गेला जाताना रशिया जे भेटतील त्यांच्याकडून त्यांची स्थिती समजून घेतली मग तो शेतकरी असो मग तो कामगार असो मग तो आदिवासी असो पण त्याच्यात डोक्यात एकच विचार आहे की हा देश प्रगतीचा रस्ता कसा न्यायचा इथली गरिबी कशी घालवायची इथली मेकारणी कशी घालवायची आणि हे काम करण्याच्या उद्देशची भूमिका आज हा तरुण करत असेल तर त्याला प्रोत्साहित करायचं सोडून सियासारखं कर। टीकाची थी फनी ही सातत्याने करता येईल आणि त्याच्या एकट्या टीका करत नाही मधून अजून जवाहरलाल नेहरूंच्यासुद्धा टीका कर, कर जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या जे आयुष्याची तेरा वर्ष तुरुंगात घातली इंग्रजाच्या आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर सवन देशाचा चेहरा कसा म्हणजे यासाठी खस्ता खाली अक्रष्ट केले जगात भारताचा नाव देखील कळत असे हयाच नाही त्यांना दोन पाचशे वर्ष झाली आज कशासाठी त्यांना शिविरा करायची आज कशासाठी त्यांना टीकाची भेट करायची आणि म्हणून आज या प्रधानमंत्र्याला प्रश्न समजत नाही आणि नकोच्या गोष्टी सगळ्या जातात काही बोलतात माझी सांगितलं की आल्या बहिणींना सांगितलं की आज तुमच मंगळ स्वच्छ काढून घेते हे काय प्रधान कशाची भाषा आहे कोण कोणाचं मंगळ आहे एवढंच नाही तर त्यांनी सांगितलं की तुमच्या घरात सोनं नाय त्यासुद्धा हे काळजी घेतील काय म्हणायचं प्रधानमंत्री सत्ता म्हणून असं बोलतो नाही त्या गोष्टी सांगायच्या आणि आज लोकांच्या व्यवहार निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा न्यायालय सत्ता ही लोकांच्या साठी वापर नाही ही जबाबदारी आहे ही सत्ता वापरतात तशी त्यांच्या विचाराशी कोणी सह सहमत होत नाही तर चौखले एक दोन संस्था झाली एकीचं नाव ई डी दुसरीचं नाव सी बी आय आणि तिसरीचं नाव सी आय जी आज या सगळ्या संस्था त्यांच्या मनाच्या विविध पौंदभूमी घेत घेत असेल तर त्यांच्या विविध कारवाई करण्याच्या मुद्द्याचा वापर आज या संस्थेच्या माध्यमातून होतं अनेकांच्या खचरेवर आहे आज प्रधानमंत्र्यांनी सांगितले की एकंदर खचरे जेवढे जे फक्त तीन टक्के राजकीय नेत्यांच्या वेळे अीन टक्के म्हणजे काय त्यामुळे हजार केसेस घडल्या तर हजारमध्ये तीन टक्के म्हणजे तीस झाली म्हणजे तीस येथे लोक जे कोणी खासदार असतील कोणी मंत्री असतील त्यांना तुरुंगात त्याला त्याचा वापर करायचा आज किती लोक तुरुंगामध्ये मागच्या सगळेच मी सांगितलं होतं राज्याचे राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री त्यांनी प्रधानमंत्र्यांचं टीका केली मोदी साहेबांच्या आज तिथे काय स्थिती आज झारखंडच्या तुलनामध्ये तिथे मुख्यमंत्र्याला टाकले दिल्लीची राजधानी देशाची तिथं मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अतिशय चांगलं काम करणार आरोग्याच्या क्षेत्रात त्याचं काम बघायला लो लो लोक येतात शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी क्रांती केली ते बघायला लोक येतात आणि असं चांगलं काम करणारा फक्त मोदी साहेबांच्या धोरणात चूक कुठे आहे ही त्यांनी दाखवली तसं भाषण केलं आज अरविंद केजरीवाल दिल्लीचा मुख्यमंत्री दिल्लीच्या जेलमध्ये दाखलेला आहे सत्ता याच्यासाठी वापरची नसते हे लोक या ठिकाणी सत्तेवर आले लोकांचा पाठिंबा होता त्यांचं बहुमत होतं आणि बहुमत असलेल्या लोकांचा पाठिंबा असलेल्या या लोकांना आज जीवना साठ्याच्या संबंधीचा निकाल घेतात याचा अर्थ हळूहळू आपण हुकूमशाही करत आले आणि या देशामध्ये एकेकाळी इंग्रजांची हुकुमशाही पाहिली शाकिस्तानमध्ये हुकुमशाही पाहिले बांगलादेशमध्ये हुकुमशाही पाहिली श्रीलंकेमध्ये शिक हुकुमशाही पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये देशामध्ये लोकशाहीचं जतन करणं ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे आणि काही जर चालेल तर आम्ही हुकूमशाही हुकुमशाही या ठिकाणी नाही आज हे सरकार हे मोदी सरकार त्यांना लोकांच्या अधिकाराच्या संबंधी यचं ती असणार आहे आता तुम्ही मला सांगा आपल्या राज्यामध्ये जिल्हा परिषद महत्त्वाची संस्था आहे दादा अध्यक्ष होते सुरुवातीच्या काळामध्ये आज जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या झाल्यात का पंचायत समिती होती पंचायत समितीची निवडणूक झाली ग्रामपंचायत महत्त्वाची त्याची निवडणूक झाली या सगळ्या निवडणुका का होते या निवडणुका घ्यायच्या नाहीत लोकांचा अधिकार थांबवायचा उमेदवार लोकांची आता सत्ता द्यायची आणि उमेदवारांनी देशाचं राज्य करायचं ही संकल्पना मोदींची संकल्पना आहे गॅरंटी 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 सांगतात मोदींची गॅरंटी ही आहे लोकशाही संस्था उद्वार करण्याच्या संवर्धी लोकांचा आधार संपवण्याच्या संबंधीची आणि म्हणून त्या सगळ्या त्या संबंधात आपण जागो व्हावं दुसऱ्या म्हणलं काही क्षेत्र आहेत शेतीचं क्षेत्र काय शेतीचा धरण असतो एकदा मला त्यांनी सांगितलं की मला वारावरती जाईल म्हणजे या काय विशेष काय काढलं या त्यामध्ये शेती बघायची अरे काही लोकांची शेती बघितली चांगलं वन अगदी चांगलं बने अभिनंदन केलं आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी निवडणुका आल्या आणि निवडणुकीला त्यांचा दौरा होता बारामती वगैरे भागात आणि आल्याच्या नंतर इतकं तेवढ काही भाषण केली या राज्याच्या शेतीचं वातावरण सरस्पवाने केलं या राज्याचं उसाचं वातावरण सरळ पहाने केलं सहा महिन्याच्या पुढे देशाच्या शेतीला नवा रस्ता दाखवायचं ऐतिहासिक काम शरद पारिके असं आहे सहा महिन्यात बदलले त्यामुळे त्यांचा भरोसा हा ठेवता येणार नाही आहे मराठी कुठल्या साडीचं वाचावही आमची धर्म ही आहे की शेतीवाल्याच्या किमती वाढल्या पाहिजे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे त्याला जगाची वादळ मिळाली पाहिजे इथला माल परदेशात गेला पाहिजे ते साखर असो अन्य कुठल्या गोष्टी असो जगाची बाजार फेस त्या ठिकाणी झाली आहे आणि ती ज्यावेळी मिळते त्यावेळी अर्थव्यवस्था सुद्धा येते आज तुमचा भाग हा फायदेचा दौ विकला जातो त्याची किंमत ही फैकीय चरणात मिळते आणि त्या चळणामुळे तुमच्या खिशात तुमच्या अकाउंटमध्ये अधिक पैसे येतात आणि म्हणून हे केलं पाहिजे मला अभिमान असतो तुम्हाला लोकांचा एक दुसरीला इंग्लंडला होतो आणि लंडनला गेल्याच्या नंतर तिथं जिव्हाने स्टोअरमध्ये गेलो आणि सहज फाटी वाटली की या भागामध्ये शेतीचा माल फक्त ठेवला जातो आणि तो शेतीचा माल ठेवणारा विभाग आहे तो जाऊन वगाव असं मला असतं मी गेलो त्या ठिकाणी अतिशय चांगली केळी होती आणि त्या केळीवर लेवर घेतलं आणि नाव काय घे जिल्हा सोलापूर आज आपल्या मेंगलोरमध्ये पाश्चिवाच्या देशामध्ये इंदापूर असेल मालशिरथ असेल पंढरपूर असेल महादा असेल करमाळा असेल या भागातल्या शेतकऱ्यांनी जी शिकवली ती जगात जायला लागली हे आमच्या शेतकऱ्याचा बहुमान आहे आणि असं काम करणाऱ्यांना प्रोत्साहन द्यायच्याऐवजी त्या निर्णयाचे बंधन राहतात आणि हा नेण्याच्या बंद राहण्याच्या संबंधीचा भाग आज या देशाचे प्रधानमंत्री करत आहे आणि म्हणून आपल्या मजा सुचार करायचा झाला त्यांच्या हातात मुक्त देणं हे देश हिताचं नाही आणि ते जर करायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीला जागं व्हावं लागेल निवडणुकीला त्यांना वाजून ठेवावं लागेल तो निकाल आमच्या वचन अशा पद्धतीनं जागे पाहिजे ty lodi sečte dohnat ani sečte dohnat vejít, ani sečte dohnat vejít, A sečte dohnat vejít, ani sečte dohnat vejít, ani sečte dohnat vejít, ani sečte ani sečte dohnat vejít, ani sečte dohnat vejít, ani sečte dohnat vejít, ani sečte dohnat vejít, už मी आत्ता जळगाव आहे आणि याच्यानंतर मला दौंडला जायचे त्याच्यानंतर आणखी सात आणि मी अधिक आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित एवढ्या गुन्ह्यात सुद्धा तुम्ही इतके वेळ थांबलात त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांचे आणि तिकडे स्टेडियममध्ये बसेल त्या सगळ्यांचा मी आमचे त्यांना फस आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांचे आभार धन्यवाद साहेब यानंतर समस्त धनगर समाजाच्या वतीनं आणि समाज